आला होता. आजच्या धावत्या जगातील पत्रकारिता व त्याला आलेलं व्यवसाय स्वरूप पाहता आज पुन्हा एकदा अशा अन्याय अत्याचाराच्या व गरिबीच्या या व्यवस्थेमध्ये मुक्या झालेल्या समाजाला मूकनायकसारख्या प्रभावी प्रसारमाध्यमाची आवश्यकता आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाला विविध पैलू होते. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यामध्ये मूलगामी परिणाम करणारे त्यांचे विचार होते आणि हे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठीच माध्यमाची आवश्यकता त्यांना भासली आणि ती मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता समता आणि प्रबुद्ध भारत ही माध्यमे त्यांनी वेळोवेळी प्रकाशित केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखनामध्ये त्यांनी एक फार मार्मिक गोष्ट सांगितली होती. कोणतीही चळवळ यशस्वी करण्यासाठी त्या चळवळीचे वर्तमानपत्र असावे लागते. ज्या चळवळीचे वर्तमानपत्र नसते तिची अवस्था पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे होते.